उन्हाळ्यामध्ये नेहमीच आपल्याला प्रश्न पडतो की आपल्या कारच्या टायरमध्ये नायट्रोजन हवा भरली पाहिजे की रेग्युलर जी हवा असते ती भरली पाहिजे. याचे बेसिक फंडामेंटल्स अगोदर जाणून घेऊ. त्या अगोदर मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जी हवा सर्वत्र अवेलेबल असते त्या हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन तर असतंच आणि त्यानंतर जो एकवीस टक्के असतो तो असतो ऑक्सिजन आणि एक टक्का जो असतो तो वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस असतात. तर त्या वेगवेगळ्या प्रकारच्या गॅसेसबद्दल आपल्याला काही घेणं देणं नाही, पण जो एकवीस टक्के ऑक्सिजन त्या हवेमध्ये असतो ना तोच सगळ्यात मोठा प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतो जर का उन्हाळ्यामध्ये तुम्ही गाडी चालवत असाल किंवा तुमचं लॉंग रनला जर का तुम्ही जात असाल त्यावेळी. कारण काय आहे, ऑक्सिजन जे आहे ते हीटमुळे एक्सपॅन्ड होत असतो आणि त्यामुळेच आपल्याला बरेचसे लोक असे सांगत असतात किंवा जे हवा भरणारे असतात किंवा जे पंक्चर काढणारे असतात ते सुद्धा लोक सांगत असतात की रिकमेंडेड हवेपेक्षा एक पॉईंटने हवा कमी ठेवा उन्हाळ्यामध्ये जर का तुम्ही लॉंग रन करत असाल. याचं कारण असं आहे की ऑक्सिजन जे आहे जास्त हीटमुळे एक्सपॅन्ड होत असतं, त्यामुळे जेवढी रिकमेंडेड हवा आहे तेवढी जरी ठेवली तरी तुम्ही चालू शकता. पण जे नायट्रोजन आहे, नायट्रोजन हे पूर्णपणे ड्राय एअर असते आणि हे ड्राय असल्यामुळं अजिबात एक्सपॅन्ड होत नाही. याचा फायदे पण खूप सारे आहेत, तर याचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊ. नायट्रोजन ड्राय असल्यामुळे जर का आपल्या गाडीला अलॉय व्हील नसेल, म्हणजे साधं जर का स्टील रिम असेल तर त्या स्टील रिमला गंज चढणार नाही, हा सगळ्यात पहिला फायदा. त्यानंतर जे टायर असतात ते लाईट वेट होतात, कारण नायट्रोजन हे हवेच्या तुलनेमध्ये थोडीशी हलकी असते, त्यामुळे आपल्याला थोडासा मायलेजमध्ये इम्प्रूव्हमेंट पाहायला मिळू शकते. पण हे असं नाही आहे की तुम्हाला एक दोन पॉईंटने इम्प्रूव्हमेंट पाहायला मिळेल, एवढे इम्प्रूव्हमेंट तुम्हाला नायट्रोजनमुळे पाहायला मिळणार नाही. त्यानंतरचा तिसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे नायट्रोजन हे लीक होत नाही. आपली जी रेग्युलर हवा असते ती महिन्यातून एकदा आपण पाहतो, जर का आपण गाडीमध्ये हवा भरून आलो आणि त्यानंतर दोन तीन महिन्यानंतर आपल्याला परत एकदा हवा भरावं लागते. पण नायट्रोजन ही अशी गोष्ट आहे की अजिबात लीक होत नाही, त्यामुळं तुम्ही आठ महिने, नऊ महिने, दहा महिने नायट्रोजन बिनधास्तपणे वापरू शकता. नायट्रोजन लीक होत नसल्यामुळे तुम्हाला त्याचं कोणतंही टेन्शन राहणार नाही. आणि जे गाडीचे टायर असतात ते थोडेसे थंड राहतात, याचं कारण पण असं आहे ड्राय एअर असल्यामुळे आणि यामध्ये ऑक्सिजन नसल्यामुळे त्या टायरला थोडासा थंडावा मिळतो. हे नायट्रोजनचे फायदे आहेत. आता जाणून घेऊ नायट्रोजनपासून तोटे काय आहेत. तर नायट्रोजनपासून कोणताही तोटा आपल्याला पाहायला मिळत नाही. नायट्रोजनचा फक्त एकच तोटा आहे, तो म्हणजे आपल्याला नायट्रोजन हे विकत घ्यावं लागतं. एका टायरसाठी किमान तीस ते चाळीस रुपये आपल्याला द्यावे लागतात. म्हणजे जर का आपल्या गाडीच्या चारही टायरमध्ये आपल्याला हवा भरायची असेल, म्हणजे नायट्रोजन भरायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला शंभर ते दीडशे रुपये द्यावे लागतील. काही काही शहरामध्ये तर दोनशे रुपये पण द्यावे लागतील. तर हाच फक्त नायट्रोजनचा तोटा आहे. बाकी नायट्रोजन खूप फायदेशीर आहे, खूप चांगला आहे. आणि जर का तुम्ही तुमच्या कारच्या टायरमध्ये नायट्रोजन फिलअप केलं तर तुम्हाला ते महिनोन महिने साथ देईल, कारण सात ते आठ महिने काहीच प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागणार नाही. आता सगळ्यात मोठा जो प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे म्हणजे नायट्रोजन खूप चांगला आहे आणि हवा वाईट आहे. हवा अजिबात वाईट नाही, जे आपल्याला नॅचरली आपण गाडीमध्ये जी भरतो हवा ती सुद्धा खूप चांगली आहे. पण नायट्रोजन कोणासाठी बेस्ट आहे, कोणासाठी चांगला आहे, तर ज्यांच्या भागामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असतं अशा लोकांनी त्यांच्या कारच्या टायरमध्ये नेहमी नायट्रोजन भरावे. याचा फायदा असा होतो की टायर फुटण्याची पूर्णपणे संभाव्यता टळते.
कारण नायट्रोजनमुळे टायर गरम होत नाहीत. आपण बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील जे लॉंग रन करतात. आता समृद्धी महामार्गावरती सुद्धा आपण पाहिलं असेल की बऱ्याचशा गाड्यांचे टायर बस्ट व्हायला लागलेत. याचं कारण असं आहे की फ्रिक्शन होत राहतं कंटिन्यू आणि ते आहे ते सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत, त्यामुळे टायरचं आणि रोडचं फ्रिक्शन जास्त होतं. तर अशा केसमध्ये जर का तुमच्या गाडीच्या टायरमध्ये नायट्रोजन असेल तर हा धोका टळू शकतो. म्हणजे याचा अर्थ असा नाहीये की नायट्रोजनमुळे तुमच्या गाडीचे टायर फुटणार नाहीये. जर का तुम्ही खूपच फास्ट गाडी चालवत असाल आणि थोडासाही ब्रेक घेत नसाल, दोनशे तीनशे किलोमीटर जर का तुम्ही नॉनस्टॉप गाडी हाय स्पीडमध्ये चालवत असाल तर अशा केसमध्ये टायर फुटू शकतं. आणि जर का उष्णता पण जास्त असेल बाहेरची तर अशा केसमध्ये टायर फुटू शकतं. तर ही होती माहिती नायट्रोजन आणि रेग्युलर हवाबद्दलची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती नेहमी घेऊन येत असतो. धन्यवाद.